फक्त मराठी, फक्त मराठी.
म्हणलं होतं तुला येडं वाकडं करू नको. आज पातूर माझं ऐकलं ना सगळं, त्यावेळेस नाही ऐकलं. मला एकट्याला टाकून गेली तू. हे तुझ्यामुळं तुझ्यामुळं जीव दिला तिला.
ए, काय पण बरवू नकोस. मी काय केलंय?
तू तिला नाही म्हणलास लगीन करायला, वय म्हणला असता तर केलं असतं का तिने असं?
ए, मी नकार दिला म्हणजे काय माझा दोष आहे का? मी तिला सांगितलं होतं माझ्या मनात तिच्याबद्दल काही भावना नाहीयेत म्हणून, पण नाही ऐकलं माझं तिने. तुला जे आज सांगितलं ते सांगितलं होतं रे तिला. हे बघ, माझ्या उगाच बिनबुडाचा आरोप करू नकोस, सांगून ठेवतोय तुला.
ए आरोप नाही, आरोप नाही करत, खरं तेच बोलतोय मी. मी शंभर वेळा ओरडून सांगेन की माझ्या बहिणीचा जीव तुझ्यामुळे गेलाय.
ए
अरे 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 काय करताय का तुम्ही दोघ जण? सदा, अरे रामाची एकुलती एक बहीण गेले रे, पण तू तरी समजून घे ना. जा बघू तू इकडून. रामा, तुझं दुःख मला समजतंय. तुझ्यावर फार वाईट प्रसंग ओढवलाय, पण तू आता स्वतःला सांभाळ, शांत हो. हे बघ, आता हिचे अंत्यसंस्कार करायला हवेत ना, त्याची तयारी करायला हवी ना आता.
नाही, आता ह्यो रामा शांत बसणार नाही. दादा, तुझ्या बहिणीला लाथाडून तू तुझ्या मित्राच्या बहिणीशी लग्न ठरवलंस काय? तुला आणि तुझ्या मित्राला याची किंमत मोजावी लागल. मी तुम्हा दोघांना बी बरबाद करीन, बी बरबाद करीन. बहिणीवर झालेल्या अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय आता मी काय स्वस्थ बसणार स्वस्थ बसणार.
आई, सखून असं का केलं ग? माझा नकार इतकं मनाला का लावून घेतला? इतक्या पातळीला जाऊन तिने निर्णय कसा काय घेतला? जीव दिला, असं का केलं ग आई सखून? सारखा तिचा चेहरा डोळ्यासमोर तरळतोय बघ.
हम्म, फार हळवी होती पोर.
ते झालं ते खूप वाईट झालं. फक्त वाईट एका गोष्टीचं वाटतं की एका मुलीला माझ्यामुळं जीव गमवायला लागला.
आता मला आयुष्यभर अपराधी असल्यासारखं वाटणार.
अरे सदा, तू स्वतःला कशाला बोल लावून घेतोयस? यात तुझं काहीही चुकलेलं नाही. तिने तुझ्यावर एकतर्फी प्रेम केले, पण त्याच्यात तुझं काय चुकलं रे?
आई, हे सगळं खरं आहे, पण मनाला एक टोचणी लागून राहिली आहे ग. गौरीशी लग्न ठरलं होतं तर ते आनंदात होतो मी. हे सगळं घडलं त्याच्यामुळं सगळा आनंदच विरून गेलाय.
हे बघ, मी काय सांगते की तू आता फक्त तुझा आणि गौरीच्या लग्नाचा विचार कर.
आई, आता दुसरं काही सुचतच नाहीये ग.
हे बघ सदा, ह्याचं कारण एकच आहे, तुझं मन अशांत आहे. आता ह्यावर एकच उपाय आहे, तुझं जर मन शांत नसेल तर तू आणि श्रीपाद उद्या सकाळी स्वामींकडे जा, तेच काहीतरी मार्गदर्शन करतील.
काय रे, एकटाच आलास? तुला एकट्याला बघायची सवय नाही आम्हाला.
Swami, मी खूप चिंतेत आहे हो, आणि या चिंतेचा भार मला श्रीपादवर टाकायचा नव्हता म्हणून त्याला घेऊन नाही आलो.
अरे मित्र हे फक्त सुख साजरं करण्यासाठी नसतात, तर अडचणीच्या प्रसंगी सोबत करण्यासाठी सुद्धा असतात. अरे सुख सोबतीने साजरं केलं की वाढतं आणि दुःख सोबतीने सहन केलं की कमी होतं. विसरलास तू? अरे श्रीपाद तुझा जीवाभावाचा मित्र ना, मग तुझ्या समोर एखादी समस्या उभी राहिली, अडचण निर्माण झाली, तर त्याची कल्पना आधी तू श्रीपादला द्यायला हवी होतीस. त्याला सगळी वस्तुस्थिती कथन करायला हवी होतीस. त्याला इथे सोबत न घेऊन येण्यात तू मोठी चूक केलीयस. पुन्हा अशी चूक करू नकोस.
माफ करा Swami, पण काल जे काही घडलं त्याच्यामुळे मन खूप बेचैन आहे हो. काय करावं काहीच कळत नाही, म्हणून तुमच्याकडे धाव घेतली Swami. Swami, काल एक आखरीतच घडलं. माझ्या शेजारी राहणारी सखू आहे ना, तिने विहिरीत उडी टाकून जीव दिला. कारण कारण मी ठरलो Swami. तिचं माझ्यावर प्रेम होतं, पण पण माझं गौरीवर प्रेम आहे. माझं लग्नही ठरलंय तिच्याबरोबर, आणि एक तिला कळलं म्हणून तिने जीव दिला Swami.
मी चुकीचा ठरलो, माझ्याकडून चूक झाली Swami. तर मी काय करू?
सखूच्या बाबतीत जे घडलं ते तिचं प्राक्तन होतं. तू स्वतःवर दोष घेऊ नकोस. गौरीशी लग्न कर.
Swami, पण गौरी बरोबर लग्न केलेलं योग्य ठरेल?
अर्थातच तू गौरीशी लग्न कर, तुम्हा दोघांचा संसार सुखाचा होईल. पण
पण काय Swami?
सावध राहा, येणारा काळ कठीण अनिष्ट असेल.
म्हणजे Swami?
म्हणजे त्याची प्रचिती तुला घ्यावी लागेल. म्हणून सांगतोय, सावध राहा, खंबीर राहा.
काय शिपाई बुवा, आज इकडे कसं काय येणं केलं? काय माझ्या जमिनीबद्दल बोलायला आलात की काय?
नाही, सदांनी इथं आलाय ना, त्याला भेटायचं होतं.
सदा इथं? अहो नाही, तो इथं नाहीये, तो त्याच्या घरी असेल.
अहो त्याच्या घरी नाही येतो म्हणून इथं आलो.
सदा घरी नाहीये? मला न सांगता कुठे गेला असेल? बरं, तुमचा काय निरोप आहे ते मला सांगा. सदा भेटला की मी त्याच्या कानावर घालतो.
ती सदाची नदीकाठची जमीन आहे ना, सरकारला तिथे धर्मशाळा बांधायची आहे म्हणून महाराजांनी मला पाठवले.
हम्म. वा, धर्मशाळा बांधायची आहे. लोकांची खूप सोय होईल तिकडे.
हो,
आणि सदाची जमीन वापरतायत म्हटल्यावर सदालाही खूप आनंद होईल.
आणि हो, या जमिनीच्या बदल्यात सरकारकडून मोठा आणि सकस असा जमिनीचा तुकडा देण्यात येणार आहे.
वा वा, हे तर फारच छान.
त्या जमिनीचे हे कागदपत्र आहे, त्याच्यावर त्यांच्या स्वाक्षऱ्या हव्या आहेत. तेवढ्या घेऊन ठेवल्यात तर तुम्ही.
नक्की घेतो.
ठीक आहे, नवीन जमिनीचे कागदपत्र आले की मी घेऊन येतो.
हम्म, बर,
येतो.
ठीक आहे.
वा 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 शिपाई बुवा, एकदम चोख काम केलं तुम्ही. हा ठीक आहे, तुमच्या चोख कामाचे रोख पैसे. हा, पण काम अर्धच झाल्या, पुढं काय करायचंय तुम्हाला चांगलं ठाऊक आहे.
हो, पुढं काय करायचं ते पक्क डोक्यात आहे माझ्या. तुम्ही पुढच्या पैशाची तयारी ठेवा.
हा, आपलं काम चोख करा आणि रोख पैसे घेऊन जा. <laughs>
अरे श्रीपाद, तू कधी आला? बस ना, बस बस.
नाही सदा, ते मी बसतोच. पण काय रे, माझ्याच घरात मला पाहुणा असल्यासारखं काय सांगतोयस तू बसायला? बरं, मला न सांगता कुठे गेला होतास?
तुला कसं कळलं की मी बाहेर गेलो होतो ते?
हा, ते सगळं नंतर सांगतो मी तुला, पण आधी सांग मला न सांगता कुठे गेला होतास?
हा, ते ते मी स्वामींकडे गेलो होतो.
स्वामींकडे, तेही एकटाच, मला सोबत न घेता. वा सदा वा.
अरे अरे माझं चुकलं, मी असं करायला नको होतं. पण अरे ते सकूचं सगळं घडलं त्याच्यामुळे मनस्थिती काय ठीक नव्हती रे, खूप अस्वस्थ व्हायला होत होतं. म्हणून म्हणलं जरा स्वामींकडे जावं आणि मन मोकळं करावं म्हणून गेलो होतो.
अरे पण सदा, मला सांगितलं असतंस तर मीही आलो असतो तुझ्याबरोबर.
वाटलं उगाच कशाला तुला त्रास.
त्रास? सदा, तू मला तुझ्याबरोबर घेऊन नाही गेलास म्हणून त्रास होतोय.
तुला म्हंटल ना माझं चुकलं, पुन्हा नाही होणार असं. आणि तसंही स्वामींनी पण माझी त्याच्यावरनं जाम कान उघडणी केली. मला म्हणाले त्याला का नाही घेऊन आले म्हणून.
हा, ते बरं झालं. बरं सदा, स्वामींना जाऊन भेटून आलास, मन हलकं झालं का तुझं?
हो, पण अरे ते जाऊ दे ना, तुम्हाला सांगते, तुला कसं कळलं मी घरी नव्हतो ते?
सदा, अरे महाराजांचा शिपाई आलेला, तुझ्या जमिनीची कागदपत्र घेऊन आलेला. आधी तो इथंच आलेला, पण तू घरी नव्हतास म्हणून माझ्या घरी आला. ह्याच्यावर तुझ्या स्वाक्षऱ्या हव्यात. अरे तुझी ओढ्याकाठची जमीन आहे ना, तिथं सरकारला एक धर्मशाळा बांधायची. बरं, त्या जमिनीच्या बदल्यात सरकार तुला चांगली आणि सकस जमीन देणार आहे. आणि जोपर्यंत ती जमीन तुला मिळत नाही तोपर्यंत तुझी जमीन ही तुझीच राहणार. मंजूर आहे तुला?
अरे मान्य नसायला काय झालं? अरे एवढं चांगलं कर्म घडणार आपल्या हातात ना म्हणजे. थांब थांब, मी आलो, स्वाक्षरी करून आलो.
ए नाही नाही, अरे आधी ही कागदपत्र वाचून तर घे.
अरे तू बघितलेस ना, मग काय बघायचं त्यात? आलोच मी, थांब. I I ग, एक झालं बाबा.
हा अशी. बरं सदा, अरे लग्नाचा बार कधी उडवायचा?
नाही, मी लग्नाची सगळी तयारी करून ठेवली आहे.
अरे लगीन आता म्हणजे म्हणजे अरे ते सकूच आत्ताच.
Swami काय म्हणाले लग्नाबद्दल?
हा Swami म्हणाले की आत्ता लगीन करायला काय हरकत नाही म्हणून.
हा मग सदा एकदा स्वामींनी होकार दिलाय म्हटल्यावर.
अरे पण Swami हे पण म्हणाले की एक इशारा दिलाय त्यांनी.
इशारा काय रे?
त्यांनी सांगितलं जरा सावधान राहिलं पाहिजे. आता ते कशापायी कशामुळं कोणास ठाऊक.
<laughs> सदा, अरे ते म्हणतात ना, शुभ मंगल सावधान. हा तेच. अरे तसंच काहीतरी त्यांना म्हणायचं असेल.
<laughs> असल असल.
बरं सदा, मी येतो आता. लग्नाची उरली सुरली तयारी पण करायची. उद्याच आपण लग्नाचा बार उडवून टाकू काय? बरं सदा, सखूचं ते प्रकरण विसरून जा आता. हं? येतो मी.
नांदा सौख्य भरे.
अरे काय करतोयस?
का हवालदार साहेब आंधळ आहेसा का? शेतात काम करतो दिसत नाही होय?
थांबव हे सगळं.
थांबू
हो,
का? माझ्या शेतामध्ये तुम्ही मला काम करायला का अडवताय?
तुझं शेत?
हा मग
अरे बेट्या, आता ही जमीन सरकारच्या मालकीची झाली आहे.
काय?
हो,
अहो जोवर ते मला दुसरी जमीन देत नाही तोवर ही जमीन कशी काय घेतील? असं कागदपत्रात लिहिलेलं आहे, त्याचं काय?
अरे अरे सदा, कशा पाय उचत घालतो यांच्याशी?
सांगितलेलं लक्षात ठेव.
अरे लेका काय झालं?
अरे रामा, हे लोक काय म्हणतात या जमिनीत मला काम करायला बंदी आहे म्हणून.
अरे पण ही जमीन आता तुझी राहिलीच नाही ना, तू इकलीस ना सरकारला.
हा? अरे मी कुठं ऐकली, ती बदल्यात दुसरी जमीन मिळाली की मग व्यवहार पूर्ण होणार ना.
अरे लेका आता दुसरी जमीन कशी मिळेल? तू पैसे घेतले ना त्याचे.
पैसे? अरे कुठले पैसे?
अरे ते शिरपातनी घेतले ते.
श्रीपादने घेतले? अरे तुला काही अडबीड लागले का? श्रीपाद कशाला गेले पैसे?
घ्या, जशा कागदपत्रांवर सह्या घेतल्या तसे पैसे घेतले.
म्हणजे?
अरे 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 किती रे बोळा तू. आता स्पष्टच सांगतो म्या, त्या शिरपादनं तुला फसवून खोट्या कागदपत्रांवर तुझ्याकडून सह्या करून घेतल्या आणि परस्पर जमीन पण इकली.
ए रामा, तोंडाला येईल ते बरोबर नकोस हा. श्रीपाद असं करणं शक्य नाही.
अरे बाबा, तुझ्या जमिनीवर तुझा काहीच अधिकार राहिला नाही पाहतोयस, तरी तुझा विश्वास नाही.
हे बघ रामा, श्रीपाद माझा फक्त चांगला मित्र नाही, माझ्या मोठ्या भावासारखा आहे तो.
हा.
तो असं करणारच नाही का विश्वासघातकी नाही येतो.
आता तू तुझ्या डोळ्यानं पाहिल्यावर आणि कानानं ऐकल्यावर तुझा विश्वास बसल. चल आपण शिरपादच्या घरी जाऊ, चल ये.
चल चल ना चल.
हा हे घ्या. हम्म, बाकी काही म्हणा शिपाई बुवा, या जमिनीने मला चांगला साथ दिलाय आणि सरकारला ही जमीन विकल्याचा मला चांगला फायदाही झाला. बरं, हे सगळं तुमच्यामुळे शक्य झालं मला.
अहो, आपला स्वभावच आहे दुसऱ्याच्या उपयोगी पडण्याचा.
हा, आणि आपला स्वभाव आहे आनंद साजरा करण्याचा, त्यामुळे हे घ्या लाडू, तोंड गोड करा.